I P S अधिकारी मनोज शर्मा यांची बायोपिक असणाऱ्या या सिनेमाने दोन हजार चोवीसच्या फिल्मफेअर पुरस्कारात आपलं नाव कोरलं आहे. या सिनेमाला बेस्ट फिल्म पॉप्युलर आणि बेस्ट डायरेक्टर ठरले विधू विनोद चोप्रा आणि बेस्ट स्क्रीन पुरस्कार या सिनेमाला मिळाला. त्यामुळे का खास आहे हा सिनेमा पाहूया. या हा सिनेमा अनुराग पाठक यांच्या ट्वेल्थ फेल या पुस्तकावर आधारित आहे. I P S Manoj Sharma यांच्या संघर्षाची, जिद्दीची, प्रामाणिकपणाची, चिकाटीची, स्वाभिमानाची आणि अपार कष्टाची ही कहाणी आहे. शिकारानंतर तीन वर्षांनी विधू विनोद चोप्रांनी चित्रपट दिग्दर्शन केलं आहे. त्यामुळे सिनेमाकडून अनेक अपेक्षा होत्याच, ज्या प्रबोधनासोबतच मनोरंजन करत ट्वेल्थ फेल पूर्ण करतो. चंबलमधील बिरगावातील मनोजच्या वडिलांना भ्रष्टाचाराला विरोध केल्याने निलंबित केलं जातं आणि चित्रपटाची कथा सुरू होते. कॉपी करायला न मिळाल्याने मनोज बारावीत नापास होतो. अन्यायाविरोधात लढण्यासाठी त्याचे वडील कोर्टात जातात. मनोज भावाच्या साथीने जुगाड चालवतो, पण आमदार त्याच्या भावाला पोलीस कोठडीत टाकतो. त्यावेळी मनोज प्रामाणिक अधिकारी असलेल्या डी एस पी दुष्यंत सिंहला रात्री झोपेतून उठवून चौकीत आणतो. त्यावेळी मनोजला प्रामाणिकपणाची शक्ती योग्य हाती असेल तर काय होऊ शकतं याची जाणीव होते व तो I P S बनण्याचा निर्णय घेतो. I P S किंवा I S अधिकारी बनणं यू पी एस सीची परीक्षा देणे इतकं सोपं नाही. त्यासाठी खूप अभ्यास करावा लागतोच, पण काही स्पेशल्सही ठेवावे लागतात. जिथे हुशार मुलांची डाळ शिजत नाही तिथे बारावी नापास तरुण I P S बनून कुटुंबासह गावाचं नाव उज्ज्वल करतो. इतरांसाठी प्रेरणादायी पटकथा आणि त्याला अनुसरून लिहिलेले संवाद मनाला भिडतात. काही ठिकाणी सिनेमा भावूक करतो. आजी नातवांमधील संवाद, मित्रांचे सीन्स, स्वतः फेल होऊनही इतरांना मार्ग दाखवणारा गौरीचा संघर्ष, प्रेम व्यक्त करण्याचा प्रयत्न आणि प्रेयसीने समजून घेऊन दाखवलेला विश्वास असे बरेच प्रसंग छान झाले आहे. बऱ्याच दृश्यांमध्ये रंगभूषेतील फरक जाणवतो. पार्श्वसंगीतासोबतच काही सीन्समध्ये शांततेचाही छान वापर केला आहे. अटल बिहारी वाजपेयींची हार नहीं मानूंगा रार नहीं ठाणूंगा या कवितेचा सुरेख वापर या सिनेमात केला आहे. एक वेगळाच विक्रांत मेसी यामध्ये आहे. विक्रांतने घेतलेली मेहनत त्याच्या पुरस्कारांचा वर्षाव करणारी ठरेल. प्रत्येक सीनमध्ये त्याने जीव ओतला आहे. मेघा शंकरने त्याला सुरेख साथ दिल्याने एक हलकी फुलकी लव्ह स्टोरी पाहायला मिळते. प्रियांशू चॅटर्जीने प्रेरणादायी ठरणाऱ्या प्रामाणिक पोलीस अधिकाऱ्याची भूमिका चोख बजावली आहे आणि म्हणूनच फिल्मफेअर अवॉर्ड दोन हजार चोवीसमध्ये विक्रांत मेसीला बेस्ट ॲक्टर क्रिएटिव्ह या फिल्मफेअर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तर ट्वेल्थ फेल या सिनेमाला बेस्ट फिल्म पॉप्युलर आणि बेस्ट डायरेक्टर ठरले विधू विनोद चोप्रा आणि बेस्ट स्क्रीन प्ले पुरस्कार या सिनेमाला मिळाला आहे. तर यासारख्या नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवर फॉलो करायला विसरू नका.